नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. कृष्णारी मंडळी, आषाढी एकादशी आणि पंढरीची वारी हे या पंढरीची वारीचे वेध सर्वांनाच लागले आहेत आणि या पंढरीच्या वारीच्या निमित्तानं आपण सध्या नेवासा श्री क्षेत्र शनि ज्ञानेश्वर मंदिर या ठिकाणी आहोत, ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा महान ग्रंथ लिहिला. त्या पैसखांबाच्या पैसखांबाला टेकून त्या ठिकाणी आपण त्या मंदिराचे अध्यक्ष महंत हरिभक्त पारायण देवदास महाराज म्हस्के याच्या हे आपल्यासोबत आहेत आणि दिंडी सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे या या संस्थांमार्फत. तर एकोणीस येत्या एकोणीस तारखेला दिंडीचं प्रस्थान दिंडीचं प्रस्थान होणार आहे पंढरपूरमध्ये. तर त्या संदर्भात आपण महाराजांची चर्चा करणार आहोत. तर महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तर हा जो दिंडी सोहळा आहे हे छप्पन्न वर्ष आहे या संस्थानाचं आणि आपल्या अध्यक्षतेखाली, आपल्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी पंढरपूरकडे जात आहे. तर कसं नियोजन आहे, काय काय सांगाल या संदर्भात?
श्री क्षेत्र नेवासा ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढी वारीच्या निमित्तानं दिंडी वर्षानुवर्षे जातेच आहे. हे दिंडीचं छप्पन्नावं वर्ष आहे, पण या वर्षी विशेषत्वानं केवळ एक दिंडी न जाता अनेक दिंड्या सोबत घेऊन आळंदी देहूप्रमाणे पालखी सोहळा या ठिकाणावरून निघणार आहे. यामध्ये वीस पंचवीस दिंड्यांचा सहभाग असणार आहे आणि मोठमोठ्या दिंड्या यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्यामुळं आळंदीप्रमाणेच या सोहळ्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. काही नियोजन झालेलं आहे आणि काही नियोजनाची तयारी चालू आहे. त्यासाठी जो भव्य रथ अपेक्षित आहे तो रथ आम्ही पूर्वीच बनवायला टाकलेला आहे. तो चार दोन दिवसात आपल्या हाती मिळणार आहे.
आता रथ, महाराजांनी सांगितलं रथ तयार आहे, दिंडीचं प्रस्थान लवकरच होत आहे. तर त्या पार्श्वभूमीवर त्यांनी अशी माहिती दिली की काही नियोजन झाले, काही नियोजन बाकी आहे, तर ती तयारी सुरू आहे. तर अजून समजा या संदर्भात मुक्कामाची समजा किती ठिकाणी मुक्काम असेल काय साधारण?
चौदा मुक्काम या दिंडी सोहळ्याचे होणार आहेत. पूर्वीची आमची जी दिंडी जायची केवळ एक दिंडी, त्या दिंडीचे बारा मुक्काम असायचे, पण ह्यावेळेस दोन मुक्काम आमचे वाढलेले आहेत. कारण एवढा मोठा समाज घेऊन जायचा म्हटल्यानंतर ते जे अंतर चालायचे ते साधारणतः वीस एक किलोमीटर असलं पाहिजे. त्यामुळं दोन मुक्काम ह्या वर्षीचे वाढलेले आहेत.
तर महा जे महाराजांनी सांगितलं दोन मुक्काम वाढले किंवा आणि आणि दिंडीचं जे प्रस्थान आहे त्याविषयी सविस्तर लवकरच दुसऱ्या टप्प्यात मिटिंग जी होईल त्या मिटिंगमध्ये सर्व सविस्तर होईल.
एकोणीसला प्रस्थान होणार.
तर एकोणीस तारखेला दिंडीचं प्रस्थान होणार आहे आणि नेवासा तालुक्यातल्या सर्व विठ्ठल भक्तांना, पांडुरंगाच्या भक्तांना विनंती आहे या माध्यमातून, बातमीच्या लोकपतच्या माध्यमातून की जास्तीत जास्त संख्येनं या दिंडी सोहळ्यात सहभागी व्हा. महाराज जे सूचना देतील, जे मार्गदर्शन करतील त्यानुसार त्या सूचनेचं तंतोतंत पालन करावं आणि दिंडीच्या सोहळ्याला कुठंही गालबोट लागू न देता ही काळजी सर्वांनी घ्यावी असं आवाहन या निमित्ताने करत आहोत. या ठिकाणी थांबत आहोत. धन्यवाद. नेवासा स्वतंत्र मतदारसंघाचे आमदार, माजी आमदार पांडुरंग अभंग आपल्यासोबत आहेत. आपण त्यांची त्याची चर्चा करणार आहोत. आमदार साहेब, हे दिंडी सोहळा जो आहे तो दिंडी सोहळा आता महाराजांनी सांगितलं, बरीचशी सविस्तर माहिती दिली, तर आपण काय सांगाल या संदर्भात?
बोला. हो हो हो. त्रिभुवन एक पवित्र अनादी पंचक्रोशी क्षेत्र, जेथे जगाचे जीवनसूत्र महालयाचे, या पवित्र क्षेत्रामध्ये पैस खांबाला टेकून माऊलीनं शके बाराशे बारात्तरी टीका केली ज्ञानेश्वरी, सच्चिदानंद बाबा धरी असा एक पवित्र ग्रंथ माऊलीनं भगवद्गीतेचा संस्कृतार्थ प्राकृत करून मराठीमध्ये जो ग्रंथ दिला ज्ञानेश्वरीसारखा, हा जगाला लमलम ठरावा असा ग्रंथ या ठिकाणी निर्माण झाला. आणि म्हणून ज्ञानेश्वरी पालखी सोहळा या ठिकाणून आज प्रस्थान होतं एकोणीस तारखेला. हरिभक्त परायण मंदिराचे प्रमुख वेदांताचार्य देवीदासजी महाराज म्हस्के, राऊत महाराज, इतर सर्व तालुक्यातली महाराज मंडळी आणि सर्व तालुक्यातील असणाऱ्या दिंड्या, पंचवीस ते तीस दिंड्या एकत्र येऊन हा सोहळा इथून भव्य दिव्य निघायचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी एक रथाची मोठी निर्मिती केलेली आहे. आपण तिथं पुण्याला रथ टाकलेला आहे, तो रथ दोन तीन दिवसात तिथे येणार आहे. आणि मग त्या रथासाठी बैलजोडी तिथं कैलास जाधव यांची ब मोठी बैलजोडी या रथासाठी येणार आहे. त्याच्यानंतर आपली नगाऱ्यासाठी सुद्धा एक बैलजोडी या ठिकाणी येणार आहे. आणि आमचे बैरागी सर आहेत, त्यांनी दोन अश्वाचं नियंत्रण नियोजन केलेलं आहे आणि म्हणून ते अश्व घेऊन सुद्धा या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून असं ही संपूर्ण ही दिंडी थाटामाटात एकोणीस तारखेला चार वाजता या ठिकाणाहून तिचं प्रस्थान होणार आहे. आणि म्हणून ते पहिला मुक्काम याच ठिकाणी आराध्य मंगल कार्यालयात होऊन ही दिंडी जात असताना प्रत्येक ठिकाणी अतिशय भाविकांनी उत्स्फूर्त स्वागत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून हिचा पहिला मुक्काम इथं वडाळ्याला होणार आहे. आमचे माजी मंत्री नामदार शंकररावजी गडाख साहेब यांनी संपूर्ण दिंडीला पंगत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तिथून पुढं शिंगवे तुकाईला दुसरा मुक्काम होणार पांढरीच्या पुलावर, तिथं सुद्धा त्या पंचक्रोशीतल्या सगळ्या गावांनी निर्णय घेतला की एवढे आपले वारकरी येतील तेवढ्या सगळ्याला पंगत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढं आमदार कर्डिले साहेब यांनी सुद्धा नगरला पंगत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून असे उत्स्फूर्त प्रतिसाद या दिंडी सोहळ्याला मिळणार आहे. आणि त्यामुळं सर्व भाविक अतिशय एकत्र येऊन मोठ्या स्वरूपात ही दिंडी प्रस्थान करत थेट ती चार ता तीन तारखेला आपल्याला पंढरपूर मुक्कामी तिथं जाणार आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून प्रदक्षिणा वगैरे घेऊन असा एक मोठा सोहळा.
या दिंडी सोहळ्यात आमदार साहेब साधारणतः पुरुष आणि महिला वारकरी भाविक किती संख्या साधारण पुरुष आणि पुरुष?
पुरुष आणि महिला मिळून एक दहा हजाराच्या आसपास ही संख्या जाईल अशी अपेक्षा आहे. त्याच्यात सुद्धा परवाच पालकमंत्र्याच्या नियंत्रणाखाली जिल्हा कलेक्टर वगैरे सगळ्या अधिकाऱ्याच्या मिटिंग झाली आणि तिथं देत असताना बुवा थोडंसं वारकऱ्याला सुद्धा संरक्षण म्हणून, त्यांच्यासाठी औषधोपचार म्हणून, ॲम्ब्युलन्स म्हणून आणि पोलीस संरक्षण म्हणून प्रत्येक ठिकाणी देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. आणि म्हणून औषधाची याची त्याची कोणाला काही त्रास झाला हे झाला तरी त्यांची सोय तिथं दिंडीत सगळ्या लोकांना मिळणार आहे. आणि म्हणून त्यासाठी सगळ्यांनी तिथं येऊन हे केलेलं आहे. आणि पुरुष आणि स्त्री तुम्ही जे विचारलं तर स्त्रियाची संख्या तिथं आहे मोठी, पुरुषाची आहे. त्यासाठी विमा कवच वारकऱ्याला जे काही कुठं अपघात होऊ नये, कुठं काही त्रास होऊ नये, तो झाला तर त्याला विमा कवच मिळावं ही सुद्धा विनंती केली. त्यासाठी प्रत्येक वारकऱ्याकडून आपण आधार कार्ड आणि ते घेऊन त्याची नोंदणी क्रमांक, नोंदणी नंबर वगैरे सगळं व्यवस्थित सेट करून ते कलेक्टरला सादर करणार आहोत.
नक्कीच आमदार साहेब अतिशय सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आमदार साहेबांनी दिंडी सोहळ्यासंदर्भात. आणि दहा हजार भार विठ्ठल भक्त स्त्री आणि महिला महिला आणि पुरुष या दोघांचे दोघांचे दोन्ही वारकऱ्यांची संख्या दहा हजार आहे आणि अतिशय उत्कृष्ट अतिशय शिस्तबद्ध नियोजन या पद्धती या दिंडी सोहळ्याचं होणार आहे. त्यामुळे या दिंडी सोहळ्याच्या मध्ये दिंडी सोहळ्याविषयी सर्वांचं म्हणजे महाराष्ट्रात आकर्षण आहे संपूर्ण ठिकाणी आणि आपणही जास्तीत जास्त संख्येने या दिंडीमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.